जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला आणि माझ्या सर्व नाथपंथी समाजाला आदेश आदेश. तर सर्व भावांनो, आजचा जे व्हिडिओ बनवण्यामध्ये आलेला आहे ते आपलं रेणुका देवीच्या यात्रेला चाललो आहे, त्याच्यावर बनवण्यामध्ये आलेलं आहे. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा का आम्ही कसं कसं म्हणजे इकडे गेलो, कसं आमचा प्रवास झाला आहे तिथपर्यंत, त्याच्यावर बनवण्यामध्ये आलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकनची घंटी नक्की दाबा, का म्हणजे या माझे येणारे व्हिडिओ तुमच्या चॅनलवरून तुम्हाला बघायला नक्की भेटेल. तर चला मग व्हिडिओ बघायला चालू करूया आपण.
तर फॅमिली, आता निघाच्या पहिले आम्हाला आहे ना कापूर लावायला लागतो. कापूर लावून आम्ही आई देवीचं नाव घेऊन मग आम्ही निघतो. रेणुका माते की जय हो, परशुराम पाल की जय हो. चला मग, उद ग आई उद. आम्ही कापूर लावून लगेच मग आम्ही निघालो. गाडीचे ड्रायव्हर आमची वाट बघायला लागला. चला, उशीर झालेला आहे, रात्रीचे 1:45 झाले निघाला आम्हाला. घरची एक मांजर आमची तिकडच्या तिकडंच राहिली. दोन मांजरे आम्ही सोबत घेऊन गेलो आणि दोन पक्ष्यासोबत. दोन्ही गाडीच्या चौबाजूनी लिंबू लावून घेतले गाडीच्या खाली. देवाचं बोललं दर्शन करून घ्या. दोन कटआउट लावले देवाचे आम्ही. म्हणजे यात्रेमध्ये जाताना RTOवाल्यांना वाटायला का यात्रेला गाडी नीट चाललेली आपली देवदर्शनाला, कोण अडवायला नको म्हणून देवाचे दोन्ही लावून निघालो आम्ही कोथरूड. समोर महादेवाचं दर्शन केलं. जय बोललो भोलेनाथ महाराजा. आता आम्ही चाललो देवदर्शनाला, तर जाऊया मग. कोकणी चौकामध्ये एक साईडला उभारून ड्रायव्हरनी पित्तावरच्या गोळ्या घेतल्या. गोळ्या घेऊन म्हणजे कसं रात्रभर त्यांना गाडी चालवायला लागते, त्याच्यामुळे त्यांना त्यांचे मेडिकलमधून गोळ्या घेऊन निघालो. मग त्याच्यानंतर आम्ही कोथरूड इकडं चांदणी चौकाच्या इथं CNG pump होता. मग गॅस बीस भरला. मग डायरेक्ट पहिलाही बोगदा आम्हाला लागला इथं कोथरूडचा. त्याच्यानंतर बोललो रस्त्यामध्ये चहा प्यासाठी थांबलो आम्ही. चहाची खूप तलब झालती. मी तर झोपलेलो होतो. ड्रायव्हर म्हणला, उठा, आम्हाला चहा प्यायचा आहे. चहा पिऊन मग डायरेक्ट आम्ही जाऊया.
तर साताऱ्याचा टोल नाका आलेला आहे आता दुसरा नंबरचा. निघलेलो आता. आता पुढं पुढं जायचा उशीर खूप झाला आम्हाला निघाला. निघताना आम्ही 2:15ला निघलो. खूप उशीर झाला, अजून निघायचं आहे, अजून पुढे अजून आमची सफर बाकी आहे. तर भावांनो, व्हिडिओ आहे ना पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे व्हिडिओ बघायसाठी आपल्याला फुल.
मग कराड इकडं CNG तेन भरली आम्ही. बोललो चला पुढं काय कुठं अडचण नको यायला म्हणून दोन्ही गाडीमध्ये फुल CNG करून घेतली.
ड्रायव्हर नंतर म्हणल्या, जरा अर्धा तास झोप घेऊया, मग निघूया. मग पाटच व्हायला आलती. त्यानंतर सकाळ झाली. चला मग मस्त गाणे बिणे लावले देवाचे आणि आम्ही निघत राहिलो रस्त्याने. सोबत आम्हाला काही काळजी नाही. आई रेणुका देवीचा आशीर्वाद, परशुराम महाराजांचा आणि आपले डेक्कनचे राजे ज्योतिबा देवासोबत आम्ही. चला मग बोललो निघूया. सकाळ झालेलीच होती. समोर तुम्ही बघू शकता, सकाळचे 6:30 7 वाजायला आलते. मस्त गारठा सुटलेला होता. हा हा हा, हे बघा ऊस कारखाना.
तर याच प्रकारे आम्ही कुठल्या कारखान्याला आहे?
काय म्हणायचं, गावाकडची तर नजारेच काही जबरदस्त असतात भावांनो. खूप छान वाटलं मस्त.
बोल काय तर बोल, व्हिडिओच काढतोय
एक वर्षभरानंतर असे नजारे बघायला भेटतात. त्याच्यानंतर आम्ही थोडं अजून पुढं गेल्याच्या नंतरचा चार रस्ते लागले. अजून बॉर्डर याचा राहिलेला होता का म्हणजे कर्नाटक भाग अजून चालू नव्हता झालेला होता. मग आपला महाराष्ट्रात बॉर्डर होता. हे चार रस्ते पार केल्याच्या नंतर एक साईडला आम्ही गाडी घेतलो. गाडी घेतल्याच्या नंतर बोललो, चला चहा पाणी करूया मस्त. काय सकाळचे नजारे बघा.
तर 9 वाजलेले भाऊ आत्ता श्री, अजून बॉर्डर पण पार नाही झालेला आमचा. तर बोललो चला चहा बी जरा घेऊया जरा. गावाकडचं मग
परिसर बघा.
परिसर मस्त, गार हवा, शेती. हा हा.
गार शेती.
कुठं आपल्या मुंबईला म्हणा किंवा पुण्याला बघा, असं बघायला भेटणार नाही आपल्याला. म्हणून खाली उतरलं, चहा एक नावासाठी चाललोय प्यायला आता. ते आहे बघ.
काय?
बेडका मरगुबाई दुर्गुबाई देवी आहे नाही पायात आमची कुलस्वामी पण. आणि देवीचं पण कसं माहिती का आमच्या? थांब एक मिनिट.
तर फॅमिली, अगर गावाचे रस्ते तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने गाडी घेऊन जात जावा. गावाचे रस्ते माहीत नसेल तर मॅपच्या नादाला लागून जाऊ नका. का म्हणजे मॅपच्या नादाला लागूनच मी 2 वर्षे पहिले इकडं माझी रिक्षा जेव्हा नवीन घेतलेली ना, तर देवाच्या यात्रेला जाताना मी कर्नाटक साईडला माझी रिक्षा पण याच वाटेने घेऊन गेलतो. तर तिकडं वापस एकदा मी आता काय वर्षा वर्षांनी जातो तर एवढं डोक्यात लक्षात रस्ते पण ध्यानात नाही राहत. मग मी तर झोपलेलो होतो, ड्रायव्हरनी डायरेक्ट मॅपच्या नादानी गाडी इकडनं घुसवलेली. तर डायरेक्ट मग मी ड्रायव्हरला म्हणलो का बाबा घे इकडं लेफ्ट साईडून घे, रस्त्यावर रस्ता निघतो बोलले इकडं बाहेर. मग काय मस्त फॅमिली माझी मग आराम करत होती एकदम मस्त. मग बोललो चला आता जाऊन कुठं पोचलो. आत्ता सध्या आम्ही यात्रेमध्ये दाखल झालं. सामान बिमान ते पसारा ठेवला एक साईडला. पहिले बोललो देवीचं दर्शन करून घेऊया, त्याच्यानंतर काय आहे काय नाही आपलं पसाराचं त्यांना आपण बघूया. तर देवाचं दर्शन करून मी आलो. आल्याच्या नंतर मग काय मंडपवाला काय आपल्याला सापडला नाही. मग चार बांबू रवून घेतले तिकडं लगच्या लगेच पोतं बिते त्यानं आजूबाजूने त्यानं लावून त्यानं आम्ही घेतलं. तर भावांनो, व्हिडिओ अजून खूप बाकी राहिलेले आहेत. तर मी तुम्हाला काय आपली फॅमिली जास्ती करून व्हिडिओ आहे ना मोठे बघत नसतात, तर त्याच्यामुळे मी शॉर्ट शॉर्ट म्हणजे 5 मिनटात ते 10-7 मिनटाचे असे व्हिडिओ बनवून बनवून टाकत आहे. तो व्हिडिओ जे आहे ना तुम्ही पूर्ण बघत राहा. मी अजून खूप व्हिडिओ माझे असे म्हणजे ना 7-8 भागाचे व्हिडिओ अजून राहिल्यात यात्रेमधले. टाकायला गेलो तर काय अर्धा एक तासाचा पूर्ण व्हिडिओ बनेल, म्हणून मी 5-5, 7-7 मिनटाचे व्हिडिओ बनवून टाकत आहे. तर भावांनो, पूर्ण व्हिडिओ बघत राहा, अजून खूप आपले बाकी आहेत व्हिडिओ. तर मग मार्केटला इकडनं दर्शन केल्यानंतर म्हणलो बायकोसोबत गेलो, जरा बोललो ताटपट्टी तेन घेऊन या का, म्हणजे मी मंडपवाल्याच्या नादाला लागून सामान काही घरून घेऊन नव्हतं आलं. तर मग बाहेरून काही असे बारदानाचे पोते असतात ना, 300-300 रुपये, 250 रुपयाला भेटतात एक 10 बाय 10चे असे. मग दोन चार घेतले, मग बांधायला तेन घेतलं. बांधून तेन मोकळं झाल्याच्या नंतर आपण दुसऱ्या भागामध्ये नक्की बघूयात. अजून पुढे जाऊन मग आमची कसं पालतेन आम्ही तिकडं बांधलं. अजून लाईटिंगवाल्याला सुद्धा सांगायचं होतं आम्हाला काय लाईटसुद्धा लावायची, पूर्ण तयारी आमची बाकी आहे. ते व्हिडिओ भावांनो पूर्ण बघत.
तर मित्रांनो, अजून आपले आपले व्हिडिओ पूर्ण संपलेले आणि आत्ताशी इथं मी पाल बांधायला घेतलेले आहे. त्याच्यानंतर मग अजून मला वायर बीर म्हणजे फिटिंग बिटिंग करायची आहे, म्हणजे वायरवाल्यांना सांगायचं आहे, पालवाल्यांना. पालवाल म्हणजे काय आलं, आम्ही दरवर्षी आमची जे नातेवाईक आहे तर त्यांच्या शेजारी आमचा पाल लागत आहे. मग यावर्षी काय झालं, भरपूर नातेवाईक लोक भरपूर आलते यात्रेला, तर त्याच्यामुळं काय झालं, आपल्याला जागा तिथं काय भेटले नाही. आणि आपल्या पहिले ज्यांनी राहून गेले ते तिथं यात्रेमध्ये, तर त्यांचे जे बांबू वाशे लागलेले तर त्यांना थोडेफार पैसे दिले समोरच्यावाल्यांना. मग आपण तेच लाकडं वापर वापर केले आणि बाहेरून जाऊन थोडेफार ताटपत्री आणून ते बांधकाम करून घेतलं. तर अजून पूर्ण व्हिडिओ बाकी आहे. अजून माझे अजून कमीत कमी ते तीन भाग मी तीन पार्ट सोडलेले असेल. अजून माझे चार पाच भाग बाकी आहे, तर मी छोटे छोटे करत राहतील. ते व्हिडिओ पूर्ण बघत राहा भावांनो आणि व्हिडिओ आहे ना संपूर्ण बघत राहा. तर आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.